ऐसा है, तुम्हारा फैसला कोर्ट करेगी भैया.
हाँ, वो क्या बोल रहा, तुम्हारा लड़का कुछ कपड़ा जैसा मार दिस बोलता, उसने हमारे को धमकी दे के.
आज आम्ही समस्त आदिवासी बांधवांच्या वतीने तेवीस तीन दोन हजार पंचवीसला जी घटना घडली आमच्या आदिवासी शिवारामध्ये कोहपट्टा येथे, ती अतिशय निंदनीय आहे. जी मूळ जमीन होती द्वारकाबाईची, ती देहांत झाली, तिचा वारस कुणी नव्हता आणि त्यावेळेस जी त्यावेळेस ती मृत्यूची झुंजच होती, त्यावेळेस आदि बा आदिवासी बांधवांना त्यांना मदत केली आणि ती बावीस एकरची जमीन होती ती आमच्या बा आदिवासी बांधवांना कसण्यासाठी दिली होती आणि ती जमीन आमच्या आदिवासी बांधव पाच कुटुंब त्या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह होत होता. पण ही जमीन भूदान यज्ञ महामंडळची आहे असे निर्देश निर्देशन येते आणि भूदान यज्ञ महामंडळ हे जमीन कसण्यासाठी देते, कुणाला विकत देण्यासाठी नाही. पण आता जी जमीन आतापर्यंत ती जमीन कसत होते आमच्या आदिवासी बांधव, पण पैशाच्या बलावर ती जमीन गैर आदिवासी गैर आदिवासी किंवा गैर आदिवासी म्हटल्यापेक्षा पैशाच्या बलावर ती जमीन बळकावून घेतलेली आहे आणि बावीस एकर जमीन ही त्या मूळ मालकाशी कोणत्याही प्रकारचा संबंध या त्या ठिकाणी येत नाही. तर तेवीस तारखेला ती जमीन मुडक बळकावल्यानंतर आमच्या आदिवासी बांधवांवर हल्ला करण्यात आले. त्यामुळे मोठ्या कोयत्याने कुऱ्हाडीनं वार करण्यात आले. त्यामध्ये भुवा भुवानसिंगचा मुलगा आहे मंगलसिंग, हा त्याच ठिकाणी धाडा तिथं पडलेला आहे आणि तो आज दवाखान्यामध्ये मृत्यूशी झुंज झुंज देत आहे. पण आतापर्यंत पोलीस स्टेशनमध्ये ही घटना घडण्याच्या आधीसुद्धा मंगलसिंगने अशी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दिली होती, पर परंतु या घटनेच्या कोणत्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही आणि ती झाली झाली असती तर अशी घटना घडली नसती. त्यामुळे आता ही घट ही घटना घडल्यानंतरसुद्धा तीनशे सातचा जो केस दाखल व्हायला पाहिजे होता तो केस दाखल झालेला नाही. त्यामुळे त्वरित आमच्या या निवेदनाची दखल जर पोलीस स्टेशन शासनाने घेतली नाही तर आम्ही समस्त समस्त आदिवासी बांधवांच्या वतीने मोठा या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडू आणि त्याचा परिणामसुद्धा भोगावा लागणार आहे. त्यामुळे शासनाने याची दखल लवकरात लवकर घ्यावी अशी आमची इच्छा आहे. तर ज्या ज्या गुन्हेगाराला अटक होणे अपेक्षित होती, आजपर्यंत आमच्या आदिवासी बांधव मागणी करत आहे की गुन्हेगाराला अटक करा, परंतु आतापर्यंत गुन्हेगाराला अटक झालेली झालेली नाही. त्यामुळे त्वरित या घटनेची दखल घेऊन आरोपीला अटक करण्यात यावी.